नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कमी वेळेमध्ये बनणाऱ्या टिफीन रेसीपीज आपण पाहतोय. आज आपण पाहूयात ज्वारीचं पीठ आणि बीटाचे आप्पे कसे बनवायचे. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे ज्वारीचं पीठ थोडंसं मोठं दळून घेतलेलं आहे. थोडंसं मोठं दळलेलं असेल ना तर आप्पेसुद्धा वरून कुरकुरीत बनतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत दाटसर बॅटर करून घ्यायचं. इथे मी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला अजून पौष्टिक बनवायचं असेल तर डाळींचं पीठसुद्धा यामध्ये वापरू शकता किंवा पावसाळ्यामध्ये आपण थालीपीठाची भाजणी बनवतो तर त्या भाजणीचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. तर हे पहा, दाटसर याचं बॅटर करून घेतलं, झाकण ठेवायचं आणि रात्रभर हे फर्मेंट करायला ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता पीठ चांगलं फर्मेंट झालेलं आहे. जास्त गरमी असेल तर फर्मेंट व्हायला जास्त वेळ लागत नाही किंवा आदल्या दिवशी संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान हे ज्वारीचं पीठ भिजवून ठेवलं तरीसुद्धा चालतं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्ध चिरून घेतलेलं बीट घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून तीन ते चार वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. थोडंसं सुरुवातीला पाणी घालायचं म्हणजे बीटची एकदम बारीक अशी पेस्ट बनून तयार होते. आता ही पेस्ट तयार करून घेतलेल्या बॅटरमध्ये घेतली. सगळं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी बनवून तयार होते. मुलं बीटाची भाजी किंवा बीटसुद्धा इतकी आवडीने खात नाहीत, पण या पद्धतीने जर याचे आप्पे बनवले तर मुलं नक्कीच आवडीने खातील. तर हे पहा, बीट वापरल्यामुळे या बॅटरला रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ घालायचं, बेकिंग सोडा किंवा इनो घालायची गरज नाही. आप्पे बनवण्यासाठी बॅटर तयार आहे. आप्पे पात्राला व्यवस्थित सगळीकडून तेल किंवा तूप लावून घ्यायचं. सुरुवातीला एक एक चमचा हे बॅटर या आप्पे पात्रामध्ये घ्यायचं. यामध्ये आपण बरोबर मधोमध चीज वापरणार आहे. चीज न वापरता सुद्धा हे आप्पे असेच बनवू शकता. तर या पद्धतीने थोडं थोडं बॅटर सुरुवातीला आप्पे पात्रामध्ये काढून घेतलं. चीजचे छोटे छोटे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. बरोबर या बॅटरच्या मधोमध हे गोळे ठेवून द्यायचे. कोणत्याही प्रकारचं चीज वापरू शकता. मुलांना चीज असणारे पदार्थ खूप आवडतात, त्यामुळे टिफिनसाठी हे आप्पे तुम्ही मुलांसाठी बनवून देऊ शकता. चीजवरती थोडंसं चिली फ्लेक्स आणि थोडंसं ऑरिगॅनो ॲड केलेलं आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. आता यावरती हे बॅटर पुन्हा थोडंसं काढून घेतलं. चीज व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, म्हणजे मेल्ट झाल्यानंतर कुठूनही बाहेर येणार नाही. झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवरती खालची साईड व्यवस्थित भाजून घ्यायची. त्यानंतर हे पलटून घ्यायचं आणि दुसरी बाजूसुद्धा भाजून घ्यायची. तर मुलांना आवडतील असे चांगल्या रंगाचे अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट आप्पे बनून तयार झालेले आहेत. शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा सॉससोबत सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. रेसिपी नक्की ट्राय करा, मुलांना खूपच आवडेल.